नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या शेतात आलो, माझ्या गावी, आणि इथे माझ्या भावाची केळीची शेती आहे. ते पाहून मन खरंच भरून आलं, पण आनंदापेक्षा जास्त दुःख झालं, कारण इथे जे वास्तव पाहिलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला वाटतं की बाहेर जे मिळणारे केळी आहे ती खूप इझिली मिळतं, पण मी जेव्हा इथली कंडिशन बघितली तेव्हा मला कळालं की नेमकं काय इथे सुरू आहे. तर खरं सांगायचं झालं तर ही बाग तयार करण्यासाठी माझ्या भावाने आणि इथल्या शेतकऱ्यांनी किती मेहनत घेतली आहे तुम्हाला कल्पनाही नसेल. महिने महिने सूर्याखाली उभं राहून काम, खत आणि औषध, पाणी, मजुरी सगळ्यांचा हजारो लाखो खर्च रुपये आला असं त्यांनी मला सांगितलं. शेतकरी मनापासून मेहनत करतो, ही हंगाम आला की चांगला दर मिळेल आणि चांगला घरात पैसा येईल या हिशोबाने त्यांनी केळीची बाग लावली. पण बघतो तर काय, त्यांनी मला सांगितलं की पण यावर्षी वास्तव अगदी वेगळंच आहे. बाजारात केळीचं प्रमाण इतकं वाढलं की 3-4 रुपयांनी सुद्धा, म्हणजे 3-4 रुपये किलो विकायला देखील कोणी खरेदीदार मिळत नाही आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जिथे खर्च 100 रुपये असेल तिथे परतावा 80 रुपयेसुद्धा मिळत नाही आहे. येथील शेतकरी संध्याकाळपासून तर पहाटेपर्यंत बागेत काम करतो, पण शेवटी काय, त्यालाच माल कोणी विकत घेत नाही आहे. परिणामी तुमच्यासमोर बघा, ज्या झाडावर सुंदर केळी लागली होती त्या झाडांना आज कापून फेकून द्यावं लागत आहे. केळी जमिनीवर सडत पडली आहेत. शेतकऱ्यापेक्षा मोठं दुःख कोणाचं असेल? आज मला ते कळालं. सर्वात मोठी समस्या काय? बाजारातील दलाल आणि व्यापारी. हे शेवटी म्हणतात, दर कमी आहे, घ्या, नाही तर ठेवा. शेतकऱ्याकडे पर्यायच नाही. वाहतूक खर्चाचाही खर्च भरून निघत नाही आहे. शेतकरी अडकतो आणि त्याचं 100 रुपयाचं 10 रुपये होत नाही आहे. हा प्रश्न फक्त माझ्या भावाचाच नाही आहे, तर हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रातील, भारतातील लाखो शेतकऱ्यांचा आहे. शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण आज त्यालाच आधार नाही आहे.